Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. हा जो व्लॉग आहे त्याची सुरुवात केली आहे मुलांच्या स्कूलला जाण्याआधी थोडंसं आधी आणि सगळी तयारी झालेली आहे. फक्त युधवीरला एक नोटबुक एक्स्ट्रा द्यायची आहे, तर त्याच्यावर मी लेबलिंग करते आहे. आणि जसं की मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की तुमचे खूप सारे क्वेश्चन्स येतात जे माझ्याकडून स्किप होतात, पण मी स्क्रीनशॉट काढून ठेवते. तर ते सगळे क्वेश्चन्स असे मी एका वहीमध्ये लिहून काढलेले आहेत आणि त्याच्याबद्दल आपण पहिल्यांदा बोलूया आणि त्यानंतर ब्लॉगमध्ये जे काही असेल ते आपण कंटिन्यू करूया. तर मला रिसेंटमध्ये एक क्वेश्चन आला होता की युधवीरचं हँडरायटिंग किंवा त्याच्यावर तो इतकं चांगलं लिहितो तर तू काय प्रयत्न केले? तुम्हाला खरं सांगू का, मी युधवीरसाठी काहीही प्रयत्न करायची मला गरजच पडली नाही कधी. कारण त्याला सध्या ना फर्स्ट, आत्ता तो ज्युनियर KGला आहे, पण फर्स्ट स्टँडर्डला जे काही आहे ते सगळं त्याला येतं, त्याला वाचता येतं. फर्स्ट स्टँडर्डचे आता अकिरा जेवढी फ्लुएंट वाचते तेवढं नाही, पण तो वाचू शकतो. एक म्हणजे फॅमिली हा शब्द त्याच्यासमोर ठेवला किंवा मेंबर हा शब्द त्याच्यासमोर ठेवला तर तो फोनिक्सच्या हिशोबाने ते वाचतो. तर मुळात तो खूप हुशार आहे, त्यामुळं त्याच्यावर मला कुठली मेहनत घ्यायची गरजच पडत नाही. ते अकिराला जेव्हा मी शिकवत असते तेव्हा तो साईडला बसून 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 ते शिकतो. दुसरी गोष्ट की मी लिहायसाठी काय केलं, तर ते पण मी लिहिण्यासाठी काहीही त्याच्यासाठी प्रयत्न केले नाहीत. इवन तो नर्सरीला जात होता तेव्हा त्याचा होमवर्क बिमवर्क पण मी कधी घ्यायचे नाही, कधी केला केला नाही नाही. कारण नर्सरीला जेव्हा मी पाठवत होते तेव्हा माझा मोटो हाच होता की तो स्कूलला जाण्यासाठी प्रिपेअर व्हावा, तेवढा वेळ तो माझ्यापासून लांब राहावा, कारण तो खूप जास्त अटॅच आहे. तर तोच मोटो होता आणि तो पण माझा फुलफिल होत होता. त्यामुळे मी अभ्यास आणि या सगळ्या गोष्टींमध्ये फार पडत नव्हते. फक्त मी तेव्हा पण त्याला द्यायचे वही, पेन, पेन्सिल, काय करायचं तुला गिरगटायचं ते गिरगट. पण आत्ता ज्युनियर KG start व्हायच्या आधी मी अकिराचा अभ्यास करून घेत होते, जे काही बेसिक आहे ते. आणि त्यावेळेला त्यानं मला मागितलं की मम्मा मला नोटबुक दे. आणि त्यावेळेला ना त्यांनी एपासून टीपर्यंत लेटर्स सगळे कॅपिटल लेटर्स लिहून दाखवले आणि मी शॉक झाले अक्षरशः. मला असं झालं की यार मी आई आहे की कोण आहे, माझ्या मुलाला एवढं येतं आणि मला माहितीच नाही. मी या हिशोबात की चला आता ज्युनियर KGमध्ये ह्याला ए शिकवायचं आपण, मग या ते त्यावेळाने बी शिकवायचं, हे करायचं, या झोनमध्ये मी आणि टीपर्यंत येत आहे. फक्त त्याचा एकच प्रॉब्लेम आहे की तो 4 लाईनमध्ये जे असतं ना ते त्याला व्यवस्थित लिहिता येत नाही. ते पण मी त्याच्या टीचरना बोलले की मी करून घेते, पण त्यांनी सांगितलं की नको, तो खूप जास्त स्मार्ट आहे आणि तुम्ही काहीही युधवीरचं कुठलाही काहीही करून घ्यायची गरज नाही, फक्त जे काही होमवर्क आहे तो तेवढा त्याचा त्याला करायला सांगा बस, एक्स्ट्रा काहीही करायची गरज नाही. आणि टीचर पण खूप छान आहेत. लकीली युधवीरला नर्सरीमध्ये पण ज्या क्लास टीचर होत्या त्या, आत्ताच्या पण क्लास टीचर ज्या आहेत त्या खूप छान भेटल्यात. आणि आपल्याच मुलाची आपण तारीफ करावी की नाही करावी मला समजत नाही आहे, पण तरी पण तो अभ्यासाच्या बाबतीत ना ओव्हर स्मार्ट आहे, एक्स्ट्रा स्मार्ट आहे. वयाच्या 2 वर्षांनी अकिरापेक्षा मोठी आहे, तिला जे अभ्यासक्रम आहे तो त्याला येतो. त्याला आत्ता मॅथ्समध्ये ॲडिशन येतं, म्हणजे त्याला तुम्ही 20पर्यंत ॲडिशन येतं, म्हणजे तुम्ही जर त्याला विचाराल 18 + 1 किती, तर तो सर्कल सर्कल वगैरे करून ते त्याचा आन्सर तुम्हाला बरोबर देईल, 18 + 1 19 असं. तर असं आहे. तर हे बघा, ही माझी मगर, मी तुम्हाला सांगितलं होतं ना, मगरीसारखा असा सगळीकडे पडून असतो. आता मी व्हॉइस ओव्हर देते इथे पण समोर माझ्या सेम असा पडलेला आहे. ही त्याची फेवरेट पोझिशन आहे, जेव्हा रिलॅक्स करायचं असतं तेव्हा असा पडतो. पण त्याच्या लक्षात आलं मम्मा शूट करते, तर लगेच उठून आला माझ्याकडे. ते पण असा म्हणजे असा ॲक्टिव्ह नाही आहे नवाब, ॲक्टिव्ह आहे तो, तो ॲक्टिव्ह असला म्हणजे एवढा असतो बाहेर रोडवर, बापरे बाप, की म्हणजे त्याला तिथं काय करूच शकत नाही आपण, शूट पण मी नाही करू शकत, इतकं ॲक्टिव्ह असतो. म्हणजे असं आहे त्याचं. मधलं अदलं काय नाही, एकतर मगर उन्हात येऊन पडलेली पाण्यातून बाहेर, नाही तर मग एकदम ॲक्टिव्ह, बस, मधलं अदलं काय नाही त्याचं. तर आज मला ना दुपारी झोप येत नव्हती, काय नाही, तशी पण रात्री माझी अशी पूर्ण अशी झोप नव्हती झाली. आता तुम्ही मला नेहमी ऐकत असाल मी बोलते की माझी रात्री झोप नाही झाली, माझी रात्री झोप नाही झाली. तर नेमकं म्हणजे का नाही रात्री झोप होत, झोपेचा प्रॉब्लेम आहे का? तर नाही, लकीली मला झोपेचा प्रॉब्लेम नाही आहे. मी बेडवर पडले की दुसऱ्या सेकंदाला झोपते. पण होतं काय माहिती आहे का, अभिषेकला झोपेचा प्रॉब्लेम आहे आणि ना तो TV लावतो. आणि झालं असं की आजी आल्यात आता आणि आजी बाहेर हॉलमध्ये झोपतात, त्यामुळे आजी बाहेर TV झोपतात, तर तिकडे तो TV नाही लावू शकत, त्यामुळे इकडे मग तो TV लावतो. मुलांना झोप लागते, पण मग TV चालू असल्यामुळे ना मला शांत अशी झोप लागत नाही. मला झोप लागते, परत जाग येते, झोप लागते, जाग येते. मग कधी जाग आली आणि काहीतरी छान एकदम भूताचा वगैरे त्यानं पिक्चर लावला असेल तर तो बघत बसते मी. आता काल रात्री त्यांनी कुठला पिक्चर लावला होता, 28 days after 28 days असा 2003चा होता तो मूवी, पण खूप सही. मग ते एकदम इंटरेस्टिंग मला वाटलं तर ते मी बघत बसले आणि परत झोपले 2:30 वाजता. आणि जसं सकाळी मला उठायलाच पाहिजे काय जरी झालं तरी. ओके, तर ना इंस्टाग्रामला मी टाकलं होतं, तुम्ही इंस्टाग्रामला मला फॉलो करत असाल तर बघितलं असेल. तर अभिषेकचं हे वाव अवॉर्ड झालं होतं आणि त्याच्यामध्ये त्याला एक अवॉर्ड मिळालं होतं. आणि त्यांचं जे काय काय एंटरटेनर्स कनेक्ट म्हणून एक 2025चं त्यांनी मॅगझिन लॉन्च केलेलं आहे. तर त्या मॅगझिनच्या एक फर्स्ट थर्ड पेजवरच अभिषेकचं नाव आहे. आणि म्हणजे खूप मला इतकं प्राऊड वाटतं ना, असं काही होतं त्यावेळेला. एरवी म्हणजे चल तो नॉर्मल, म्हणजे बाहेर त्याच्या कामाच्या बाबतीत किंवा जे लोक त्याला असे ओळखतात, बाहेरून ओळखतात कामाच्या बाबतीत, तर ते खूप असं त्याच्याबद्दल हे आहे की अँकर अभिषेक, अँकर अभिषेक असं, म्हणजे एक सेलिब्रिटी अँकर असल्यामुळे तो. बट मला नेहमी असं काय, अरे नवराच आहे आता काय सेलिब्रिटी आणि काय, शाहरुख खानच्या बायकोला पण शाहरुख खान घरी काय आता तिला वेगळं वाटणार आहे, असं माझं नेहमी असतं. पण जेव्हा अशी काहीतरी अचिव्हमेंट असते ना, तेव्हा मला इतकं आनंद होतो माहिती आहे, इतकं प्राऊड फील होतं. आणि सगळ्यात जास्त का होतं माहिती आहे, ज्या वेळेला अकिरा झाली आणि आम्हाला हे लक्षात आलं की बाबा आपल्याला एकाला कोणाला तरी आपल्या करिअरवर पाणी सोडायला लागणार आहे, कारण आपण नाही मुलांना दुसऱ्या कोणाच्या भरोश्यावर ठेवू शकत, म्हणजे मेडच्या वगैरे. तर त्यावेळेला मग मी माझं सोडलं आणि मग बट ऑब्वियस गोष्ट होती, कारण त्याचं अर्निंग खूप जास्त होतं त्यावेळेला, त्यामुळे मी माझा विचारच सोडून दिला आणि मग फुल टाईम घरातलं सगळं बघायला लागले. तर आत्ता मला त्याचं हे होतं की अरे मी सोडलं ठीक आहे, पण ज्याच्यासाठी सोडलं किंवा तो नाही घरी 24 तास राहू शकत किंवा त्याचं कामाचं जे आहे ते असं उलटं-सुलटं विचित्र टायमिंग आहे, रात्री 2-2 3-3 4-4 वाजता घरी येणं आणि हे असं टायमिंग असल्यामुळं मी जॉब करू शकत नाही. तर त्याचं फळ मला मिळाल्यासारखं वाटतं की माझी ती अचिव्हमेंट आहे असं वाटतं. आणि मला असं वाटतं की एका बायकोला आणखी काय पाहिजे आपल्या नवऱ्याच्या इतक्या छान सक्सेसशिवाय काय पाहिजे. म्हणजे मला काही वेळेला असं वाटतं ना की पैसा इम्पॉर्टंट आहे बाबा, म्हणजे मी असं उगाच लोकांना तोंडावर बोळा पण फिरवत नाही की नाही नाही पैसा आयुष्यात महत्त्वाचा नाही आहे आणि बाकी सगळं महत्त्वाचे नाही. पैसा तर इम्पॉर्टंट आहे, तुम्ही जे काम करता त्यातनं तुम्हाला पैसे मिळालेच पाहिजेत, नो डाऊट. बट जी अचिव्हमेंट आहे, त्याला जे रेकग्नायझेशन मिळतं किंवा त्याचा जो पास्ट आहे की त्यानं कुठून शून्यातून सुरुवात केली आहे, त्यामुळे मला असं प्रत्येक वेळेला अशी काही अचिव्हमेंट असेल त्यावेळेला मला खूप असं भरून आल्यासारखं होतं आणि खूप छान वाटतं म्हणजे की तो इतक्या पुढे जातो आहे आणि मी पण कुठेतरी त्याला थोडीशी माझ्याकडून पण ती मदत होती आहे. कारण त्याचं नेहमीचं हे म्हणणं असतं की तू जर घरी एकटीने सगळं सांभाळलं नसतं, 15-15 दिवस मला एकटीला मुलांना घेऊन राहावं लागतं, तर हे सगळं तू केलं नसतंस तर माझं कुठंतरी मन घरामध्ये राहिलं असतं की बायको जर तेवढी कॅपेबल नसती तर अरे माझी मुलं व्यवस्थित शाळेत जातील ना, किंवा ही बाई सगळं बायको सगळं हँडल करू शकेल ना, असं जर त्याला वाटलं असतं तर बोलला की मी फुल 100% माझ्या कामात देऊ शकलो नसतो. त्यामुळे मला असं वाटतं की मी जे काही करते त्यामुळं पण थोडंफार त्याला हेल्प होते पुढे जायला, तर मला खूप छान वाटतं नेहमी. आणि इतर टाईमला नाही, मग इतर टाईमला तू सेलिब्रिटी वेलिब्रिटी कोण नाही. मी अक्षरशः भांडणामध्ये अभिषेकला बोलते माहिती आहे, कोण तू असशील मोठा सेलिब्रिटी, ती घराच्या बाहेर उमऱ्याच्या आत आल्यानंतर इथं माझ्यासमोर नाटकं करायची नाहीत. आणि मग मला म्हणजे आत्ता आठवल्यावर पण हे हसू येतं की आपण एवढ्या मोठ्या माणसाला बोलतो असं. मी जेव्हा बाहेर जाते, कधी त्याच्या इव्हेंटवर जाते किंवा त्याच्या काही इव्हेंटवरच्या फ्रेंड्सना भेटते ना, तर ते एवढे त्याला हे करत असतात की मला सांगत असतात, म्हणजे भाभी बहुत बहुत बडे है, मतलब हमको, म्हणजे आम्हाला असं वाटतं की एवढा मोठा माणूस एवढा डाऊन टू अर्थ आहे. आणि खरंच अभिषेक खूप डाऊन टू अर्थ आहे. इवन माझा स्वभाव त्याच्यामुळं बदलला आहे हा तुम्ही विचार करा. म्हणजे मी थोडीशी रूढ होते. इवन मला जे कॉलेजच्या टाईमपासून जे ओळखतात, म्हणजे माझ्या मैत्रिणी नाही, माझ्या मैत्रिणींना तर माहिती आहे मी कशी आहे, पण जे मला फक्त अशी तोंड ओळख आहे ना, ते माझे ब्लॉग्स बघतात हल्ली, मला माहिती आहे ते, तर त्यांना पण विचारलं तर त्यांना पण असं वाटेल की नाही मैथिली खूप रूढ होती यार कॉलेजमध्ये असताना किंवा काय. आणि थोडंफार होतं, जेवढं लोकांना वाटायचं तितकं नाही, पण थोडीशी तरी कुठेतरी एक ॲरोगन्स जो असतो तो होता माझ्यामध्ये. पण जसं लग्न झालं तसं हळूहळू हळूहळू त्याच्यासोबत राहून ना एवढे माझ्यामध्ये पॉझिटिव्ह चेंजेस झालेत ना, म्हणजे खूप छान. म्हणजे सीताची गीताची सीता ते प्रकार आहे ना, तसं झाली आहे मी. हां, पण आपलं काय मुळात जे आहे ते कुठे जात नाही, जेव्हा वेळ येते त्यावेळेला मग मी फटके द्यायला तयारच असते. पण सगळ्याच बाबतीमध्ये अशी जे उठून भांडायला लागायची मी, तसं नाही आता होत. आता फक्त म्हणजे झाशीची राणी आहे की गरज पडेल तिथं भांडायचं, इतर वेळेला काही नाही. तर सगळं आवरलं मी माझं आणि त्यानंतर बसले, कारण आहे माझ्याकडे भरपूर टाईम आता. आज अभिषेक नाही आहे, त्याचा इव्हेंट आहे तर तो गेला आहे, पण माझ्याकडे टाईम भरपूर आहे. अकिरा वीरूला आणायला जाण्याच्या आधी तरी आज येताना ना मी माझ्यासाठी मिल्की बार घेऊन आले होते. असं रेअरली होतं की मी माझ्यासाठी कधी काही घेऊन येते आणि मी एकटी बसून खाते. आता मी काय केलं होतं माहिती आहे, मी आणलं आणि मुलांना काहीच नाही आणलं, कारण परवा त्यांना मी क्ले आणि बरंच काही काही ते आणलं होतं. म्हणून आज म्हटलं की रोज रोज मी नाही देत त्यांना काही, तर मग मी फक्त <laughs> माझ्यासाठीच घेऊन आले. खाताना वाटत होतं थोडंसं ठेवावं काय, अर्धा अर्धा त्यांना द्यावं काय, पण म्हटलं नको, आपल्याला पण पाहिजे ना कधीतरी. आपल्याला म्हणजे काय नको आहे, मोठे झालो, वय वाढलं, मुलं झाली, म्हणजे काय आपले टेस्ट बड्स गेले की काय, म्हणून कधीतरी चालतं. तुम्ही पण असं कधीतरी स्वतःच्या आवडीचं चॉकलेट बिकलेट आणा, पोरांना आणू नका आणि स्वतः खावा. आणि मी अशी आहे ना, मी अकिरा वीरूचं पण ना अशी हे करते, म्हणजे त्यांच्यातलं पण मागते. म्हणजे ते जेव्हा चॉकलेट वगैरे खात असतील, मला अकिरा म्हणते मम्मा तू तुला का घेत नाही, 3 घे ना, 3 घे ना. मी घेताना 3 नाही घेत, 2च घेते त्यांच्यासाठी, पण त्यांच्यातलं पण मागते मी, अशी आहे. पण हे असं खायला थोडंसं त्यांना सोडून नको वाटतं, पण ठीक आहे, कधी कधी स्वतःचं, जसं की मी म्हटलं मुलं झाली म्हणून काय आपली टेस्ट गेली का, तर करायला पाहिजे. तुम्ही पण आणा फेवरेट चॉकलेट आणून खावा जरा मस्त एकदम, है ना.
इकडे हो, इकडे हो, लांब हो.
तर हे जे आहेत ना, ही पाल आणि बरंच काही काही अभिषेकने त्याला प्रॉप्स लागणार आहेत ते घेऊन आलेत. ॲक्च्युली प्रॉप्स इव्हेंटसाठी वगैरे नाही, तुम्हाला सांगेन मी.
समजेल की त्याला आणलेत एका गोष्टीसाठी त्यांनी आणलेत, ते मी आत्ता नाही सांगू शकत की कोणत्या गोष्टीसाठी हे तर सगळं त्यांना शॉपिंग केलं आहे. फॉर अ सेफ्टी रिझन मी नाही सांगू शकत. थोडा टाईम जाऊ दे, मी तुमच्यासोबत शेअर करते ती गोष्ट जेव्हा होईल त्यावेळेला. तर मी इतकी घाबरले माहिती आहे, खूप जास्त घाबरले. आणि मी ज्या अपार्टमेंटमध्ये राहते ना, ज्या बिल्डिंगमध्ये मी राहते ना, ती माझ्या एरियामधली खूप म्हणजे हायफांडू लोकांची एकदम बिल्डिंग आहे. तिकडे असे एकदम सगळे रिच लोकं राहतात, म्हणजे गाड्या बिड्या एकदम सगळ्यांच्या. हे बघा आजी, आजीला तुम्हाला बघायचं होतं ना, ही अभिषेकची आजी आहे. तर इकडे ना सगळे गाड्या बिड्या असे एकदम हायफांडू लोकं राहतात. आणि माझ्या घरातनंच एवढा आवाज असतो माहिती आहे, हे त्या लोकांच्या घरातून कधी म्हणजे लहान मुलं नाही आहेत कोणी, अकिरा विरू तर खूपच लहान आहेत, पण एक 5वी 6वी 7वी 8वी म्हणजे किती जरी मुलं असली नसली तरी एक दंगा असतो ना आपला घरामध्ये, कुणाचासुद्धा आवाज येत नाही माहिती आहे. मला समजतच नाही की हे लोकं मला काय समजत असतील. एकदा वॉचमन पण मला बोलला होता, मॅडम सिर्फ आपका ही आवाज, म्हणजे मी राहते वरच्या मजल्यावर किती आणि तिथून खाली वॉचमनपर्यंत म्हणजे आवाज जातो, म्हणजे <laughs> किती दंगा असेल. मला काही वेळेला लाज वाटते माहिती आहे की काय यार आपण काय करतोय, कारण आहे थोडंसं तसं ते अपार्टमेंट आणि माझ्या घरामध्ये म्हणजे खूप आमचा दंगा मस्ती असते. पण अगेन मला असं वाटतं ना, हॅपी आनंदी घराचं हे लक्षण आहे. घरातून हसण्या खिदळण्याचे, कधी कधी भांडणाचे आवाज येणं हे एका आनंदी घराचं लक्षण आहे असं मला वाटतंय. तर ही बघा अकिरा, हे सगळे अभिषेकनं आणलेलं सगळं आम्ही ट्राय करत होतो काल पण रात्री, त्यामुळे ना झोप म्हणजे हा व्लॉग ज्या दिवशी शूट केला त्या दिवशी पण खूप वेळ झाला झोपायला, हे सगळं करून करून सगळं खूप वेळ आम्हाला झाला. तर अकिरा बघा हां आता किती भयानक दिसते, खूप भयानक दिसते. ओके गाय, सो हा होता आजचा व्लॉग. कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.